नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलच्या एका व्हिडिओमध्ये. तर मंडळी, आज मी तुम्हाला दाखवणार आहे दम आलू कसा बनवतात ते. तर चला, मी तुम्हाला दाखवणार आहे आता दम आलू रेसिपी. तर इथे बघू शकताय, मी बटाटे घेतले आहेत, एकदम छोटे छोटे बटाटे घेतले आहेत. तर मी ते 5च बटाटे घेतले आहेत. आणि ही बटाटे आता थंडीमध्ये मार्केटमध्ये जास्ती मिळतात. आणि असं काही नाही आहे की मोठे बटाटे पण चालू शकतात आणि छोटे पण. माझ्याकडे छोटे आहेत तर मी छोटेच घेणार आहे. तुम्हाला जर मोठे घ्यायचे असेल तर तुम्ही मोठे पण घेऊ शकताय. तर मी आता ही बटाटी कुकरमध्ये शिजायला घालते. आता मी 2 सिटी मारून घेते. तर आता इथे मी कुकर ठेवला आहे गॅसवरती. तर आता 2 सिटी झाल्या की गॅस बंद करून टाकणार आहे. तर इथे एक मी टोमॅटो घेतला आहे आणि एक कांदा घेतला आहे, ते मी आता कापून घेते. तर इथे मी कांदा आहे ते भाजायला घातला आहे, ते थोडं गोल्डन होईपर्यंत आपण भाजून घेऊया. एक टोमॅटोसुद्धा घातला आहे. तर इथे आपला कांदा टोमॅटो चांगला भाजलेला आहे. तर आता हे मी काढून घेतलं आहे. आता आपण हे थंड व्हायला ठेवून देऊया. तर इथे आपली जी बटाटे मी शिजवली होती ती मी आता इथे अशी सोलून घेतली आहेत. मी तुम्हाला दाखवते आता काय करायचं आहे ते. तर इथे जे आपले बटाटे आहेत ना, ते मी 2च सिटी मारून घेतली होती, जास्ती पण मी शिजवून नाही घेतले आहेत. तर इथे आता आपल्याला काय करायचं आहे, बटाट्याला जे ना आपण असा टाचा मारून घेऊन घेऊया, कारण की जे आता आपण ग्रेव्ही बनवू ना त्याच्यामध्ये बटाट्यामध्ये मस्त एकदम मिक्स होणार. तर मी असं सगळे बटाट्यांना असं टाचा मारून घेते. तर इथे मी आता पॅन ठेवला आहे गरम करायला. तर आता ह्याच्यामध्ये आपण ही जी बटाटी आहेत ते आपण फ्राय करून घेणार आहोत. असे चांगले फ्राय करून घेऊया आपण. मी वाटण तयार केलं आहे. आता मी त्याच्यामध्ये हे जे दही आहे ते सुद्धा मी याच्यामध्येच वाटायला घेणार आहे.
तर इथे आपण आता आपलं हे वाटण वाटून घेऊया. तर इथे मी ही ग्रेव्ही अशी वाटून काढून घेतली आहे. तर आता इथे बघा, मी याच्यामध्ये आता सगळे मसाले ॲड करणार आहे. तर आता याच्यामध्ये आपण सगळे मसाले मिक्स करून घेऊया. लाल तिखट, हळदी पावडर, धना पावडर, गरम मसाले, 1 चमच काश्मीरी लाल मसाला. आता हे सगळं आपण असं मिक्स करून घेऊया. तिथे आपले जे बटाटे ठेवले आहेत ते फ्राय होत आहेत. फ्राय करून झाल्यानंतर आपण काढून घेऊया. तर इथे आपले बटाटे जे आहेत ते असे फ्राय झालेले आहेत. तर आता हे आपण बटाटे काढून घेऊया. बटाटे मी आता काढून घेत आहे. तर इथे आता आपण खडा मसाला घालूया. धना इथे घातले आहे, मिरी, लविंग, दालचिनी, तेजपत्ता. आता ही आपण ही ग्रेव्ही घालूया. तर इथे आपली जी ग्रेव्ही आहे ते आपण आता चांगले शिजवून द्यायचे आहे. बघा किती छान फ्लेवर दिसतंय ते, किती मस्त एकदम ग्रेव्ही वाटते. आता आपण याच्यावरती झाकण ठेवून देऊया. आता आपण इथे झाकण मारून 10 मिनटं ठेवून देऊया. तर इथे बघूया, जे मी ढाकण ठेवलं होतं ते आता बघा, इथे ग्रेव्ही आपली अशी तयार झाली आहे ती. आता मी हलवून बघते. छान अशी ग्रेव्ही आपली तयार झाली आहे बघा. आता आपण याच्यामध्ये थोडंसं पाणी ॲड करूया. जे पाणी आपलं राहिलं आहे ते पाणी आपण ॲड करून घेऊया. हे जे पाणी आहे तर इथे पाणी ॲड केलं आहे. आता आपण थोडं हलवून परत ह्याच्यावरती आपण झाकण ठेवून देऊया 10 ते 15 मिनटं. इथे आपण 1 चमचा मीठसुद्धा घालूया. तर आपण 10 मिनटं झाकण ठेवून देऊया. तर आता आपण तर इथे ही कश्मीरी मेथी आहे, ती सुद्धा आपण याच्यामध्ये घालूया. इथे हे बटाटे आपण शिजवलेली ती सुद्धा आपण आता घालूया. मस्त आपण आता परत 10 ते 15 मिनटं शिजून घेऊया. तर इथे भाजी तयार झालेली दिसते आहे. तर आता आपण हलवून बघूया. तर इथे बघू शकता किती छान फ्लेवर एकदम आला आहे आणि भाजीसुद्धा आपली आता शिजली आहे. तर आता आपण गॅससुद्धा बंद करू. बघू द्या आधी मला बटाटा शिजला आहे का. हा, आपला बटाटासुद्धा शिजलेला आहे चांगला. गॅस बंद करते. आता आपण हे भाजी सर्व करूया. तर इथे आपण तर इथे आपलं दम आलू तयार झाला आहे. दम कश्मीरी आलू बघू शकता इथे आपलं, तुम्हाला दाखवते मी. तर इथे बघूया आपलं दम आलू कसा तयार झाला आहे तो. तर इथे बघा, बटाटा पूर्ण असा शिजला आहे आणि ग्रेव्हीसुद्धा छान झालेली आहे. इथे बघू शकता तुम्ही. तर मंडळी, तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली ती नक्की मला कमेंट करून सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब नसेल केला तर नक्की सबस्क्राईब करा आणि प्लीज लाईक करा, शेअर करा. भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये.